पुण्यातील ट्रॅफिक ही सर्वांसाठीच डोकेदुखी आहे. आता या ट्रॅफिकमध्ये चक्क वाहतूक मंत्रीच अडकल्याचं समोर आलंय. वाहतूक मंत्री नितीन गडकरी पुणे दौऱ्यावर होते. ते भुयारी मार्गाची पाहणी करणार होते, परंतु वाहतूक कोंडीत अडकल्यामुळे नितीन गडकरी यांनी दौराच रद्द केलाय. या प्रकरणाने आता पुन्हा एकदा पुण्यातील वाहतूक समस्या चर्चेत आली आहे. नितीन गडकरींचा दौरा असल्याने नागरिकांना मनस्ताप सोसावा लागला. गडकरी बाजीराव रस्ता ते शिवाजी रस्ता प्रस्तावित भुयारी चौपदरी मार्ग प्रकल्पाची पाहणी करणार होते, परंतु वाहतूक कोंडीच्या समस्येला वैतागून फक्त निवेदन घेऊन पाहणी न करताच निघून गेले. पुणे शहरातील मुख्य भागातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा होता. देशभरामध्ये प्रशस्त रस्त्यांचे जाळे विणणारे केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी वाहतूक कोंडीत अडकले. त्यांना पुण्याच्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला असून त्यांची एसी गाडी सुद्धा पुढे जातच नव्हती. त्यामुळे पोलीस बघून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केलाय, पण पुण्यातील वाहतूक कोंडी सुटायचं काही नाव घेईना. त्यांनी गाडीत बसूनच अधिकाऱ्यांसोबत संवाद साधल्याचं समोर आलंय.